कल्याण डोंबिवलीमधला वाद हा संपता संपत नाही आहे. पक्षप्रवेशावरून सुरू झालेला वाद आता टीका टिप्पणीवर आलेला आहे आणि महापालिका निवडणुका देखील आता अगदी जवळ आलेल्या आहेत, त्यावरून देखील आता वाद सुरू झाला आहे. महापौर नेमका कोणाचा बसणार हा देखील इथे प्रश्न आहे. आपल्याबरोबर उपजिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे Rajesh Kadam सर. सर, अ, सुरुवातच यांनी करतोय, महापालिकांच्या निवडणुका आहेत, जवळ आलेल्या आहेत. कल्याण डोंबिवली महत्त्वाची महापालिका आहे, शिवसेनेचा गड मानली जाते, जशी ठाणे आहे तशीच कल्याण डोंबिवली देखील आहे. अनेक वर्ष सत्ता आहे तुमची, पण अ, दीपेश म्हात्रे यांनी नुकताच भाजपात प्रवेश केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबळावर इथे लढणार आहोत आणि महापौर देखील भाजपचाच बसेल असं त्यांनी दावा व्यक्त केलेला आहे. अबकी बार बहात्तर पार हा नारा दिलेला आहे.
तुम्ही आता जो मुद्दा उचललात की नुकताच त्यांनी प्रवेश केलेला आहे, त्यांनी सर्वप्रथम भाजपाची शिस्त काय असते ना ती शिकली पाहिजे. कारण भाजपामध्ये एक शिस्त असते की कोण बोलणार, कोणावर बोलणार, कशाबद्दल बोलणार. ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना त्यांनी विचारलं का ह्या बाबतीत? त्यांना अजून भाजपा गेल्यावर पद नाही आहे, त्यांनी युती होणार की नाही म्हणजे युतीवर बोलणं त्यांनी उचित नाही आहे. ही युती काय दीपेश म्हात्रेंना विचारून किंवा इकडच्या स्थानिक नेत्यांना विचारून झालेली नाही. ही युती नैसर्गिक विचारांवर झालेली, सन्माननीय हिंदू हृदय सम्राट अटल बिहारी वाजपेयी आणि अडवाणीजी हिंदुत्वाच्या विचारावर झालेली ही युती आहे. आणि आता सन्माननीय आमचे वरिष्ठ नेते eknath shinde साहेब, या मा या देशाचे कणखर नेतृत्व माननीय मोदी साहेब आणि आपले या देशाचे गृहमंत्री अमित भाई यांच्या विचारांनी ही युती झालेली आहे. त्यामुळे यांना अधिकार दिलाय का? तर दिला असेल तर पक्षांनी स्पष्ट करावा की दीपेश म्हात्रेंना युती राहील की नाही याबाबत बोलावं म्हणून. आणि बहात्तर पार अभिनंदन आहे त्यांचं, त्यांनी करावं. कारण ते ज्या पक्षातून पहिले राष्ट्रवादीत होते, मग शिवसेनेत आले, मग उबाठात गेले, मग परत भाजपात आले. पण त्यांनी एक पक्ष एक विचार भाजपात चालतो. यांचे किती विचार आहेत मला माहीत नाही. त्यांनी पहिले विचार आपले स्पष्ट करावे आणि मग ह्या गोष्टीवर बोलावं. बहात्तर पार बाबत त्यांना मी अभिनंदन करतो.
पण अ, वाटतं का की भाजपकडे मागचं जे संख्याबळ होतं मागच्या नगरसेवकांचं, माजी नगरसेवकांचं, त्यामध्ये भाजप मागे आहे, शिवसेना पुढे आहे, म्हणून शिवसेने सत्ता होती. पण त्यांची जी मधली ही जी गॅप आहे ती भरून निघेल असं वाटतं? कारण की अनेक पक्षप्रवेश त्यांनी सुरू केलेले आहेत, ह्याच्या आधी देखील केले, आता काल नुकताच एक केला, त्यावरून देखील वाद झाला. संधी कुठे ना कुठे झालेली होती, मात्र ती संधी तोडण्यात आली.
नाही, कसं आहे, धर्मवीरांचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला, कल्याण डोंबिवली हा अभेद्य गड आहे शिवसेनेचा. आणि हा जो डोंबिवली आहे किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतला डोंबिवली मतदारसंघ आहे तो सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांचा आहे. आज त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. आज प्रदेशाध्यक्ष असताना त्यांना ही दुसऱ्यांची मुलं पळवण्याची गरज का भासली?
आज बहात्तर पार कसे येतील तर इतरांची मुलं पळवून जगातला सगळ्यात मोठा पक्ष बोलतात, त्यांच्याकडे माणसं नाहीत, स्वतः पक्ष उभा करू शकले नाही, संघाचे विचार पक्षाचे विचार ते कार्यकर्त्यांमध्ये रुजवू शकले नाही की एक सक्षम नेतृत्व, एक सक्षम नगरसेवक ते बनवू शकतील. मग असे गोळा केलेले घेऊन करणार आहेत का? शिवसेना खंबीर आहे हो. शिवसेनाचाच याच्या पंचवीस वर्ष शिवसेनेच्या मदतीशिवाय कुठलाही महापौर बसलेला नाही, हे माहीत आहे त्यांना.
याचबद्दल आम्ही त्यांना विचारलं, कालचा जो पक्षप्रवेश झाला त्याबद्दल आम्ही त्यांना विचारलं दीपेश म्हात्रे यांना की असं का केलं तुम्ही, म्हणजे एकदा संधी झाली होती, वरिष्ठ नेते एकमेकांशी बोलले, त्यानंतर आता असं होणार नाही, काळजी घेतली जाईल असं devendra fadnavis म्हणाले, पण तरी देखील काल भाजपने पुन्हा एकदा पक्षप्रवेश घडवून आणला. त्यावेळी त्यांचं असं उत्तर होतं की सुरुवात पुन्हा एकदा शिवसेनेने केली. अंबरनाथमध्ये निवडणुका सुरू असताना त्यांनी भाज आमची जी जिल्हाध्यक्ष तिला आम स्वतःकडे घेतलं, तो पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर आम्ही गप्पा बसू का असं देखील त्यांनी विचारलंय.
मुळात हा प्रश्न त्यांना विचारणं योग्यच नव्हतं. ते नुकताच प्रवेश केलेले आहेत. त्यांच्या अगोदर अंबरनाथमध्ये आमचे नगरसेवक होते सुरेंद्र यादव. हे लक्षात ठेवा, सुरुवात कुठून झाली हे मी सांगतो, मूळ कुठून आहे. सुरेंद्र यादव हे अंबरनाथचे नगरसेवक आहेत. ते दाखवताना काँग्रेसमधले दाखवतात, काँग्रेसमधून ते आमच्यात आलेले. मग आमच्यातून त्यांना पहिली पहिली जी चूक केली भाजपाने ती पहिली चूक आहे. आणि आता जे अंबरनाथचं उदाहरण देत आहे कोण, फर्नांडिस मॅडम आमच्या आमच्याकडे आल्या, त्याच्या अगोदर आमच्या गुजरात सेलचे एक कार्यकर्ते आहेत, त्यांना कोणी घेतलं? त्यांना तुम्ही घेतल्यानंतर या मॅडमचा प्रवेश आहे. एक आमचा गुजराती सेलचा सुरेंद्र सिंग ध धस असं काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांना यांनी घेतलं होतं आणि त्याच संध्याकाळी त्या मॅडमचा प्रवेश झाला आहे. या अशी सुरुवात शिवसेना कधी मित्राच्या पाठीत खंजीर खुपसत नाही. शिवसेना स्वतः भक्कम आहे आणि मित्राला पण पुढे घेऊन जाते.
म्हणजे तुम्हाला अजूनही महायुतीमध्येच लढायचं आहे, येणारी महानगरपालिका जसं ते म्हणते की आम्हाला स्वबळावर लढायचं आहे, शिवसेनेचा तुमचा काय, कारण की तुमचा अनेक वर्षापासून या शहरावर वचक आहे, तुम्ही या शहरामध्ये आहात, तुमचा काय विचार आहे, येणारी महानगरपालिका शिवसेना स्वबळावर लढणार की महायुतीत लढणार?
कसं आहे, आम्ही आदेशाचे बांधील असतो. माननीय eknath shinde साहेब म्हणजे पक्षाचे वरिष्ठ नेते आम्हाला आदेश देतात, यावर बोलण्याचा आम्हाला अधिकार नसतो. पण शिवसेना, मी काल देखील बोललो, शिवसेना हा राखेतून उभा राहिलेला पक्ष आहे. आम्हाला सन्माननीय साहेबांनी सांगितलं एकला लढो रे, तर आमच्यात तेवढी धमक आहे एकला, कारण हे त्यांना माहीत आहे. आज आज मी मगाशी बोललो, माननीय रवींद्र चव्हाणांचा हा स्वतःचा मतदारसंघ आहे, तर त्यांना ती अस्तित्वाची लढाई करायचीच आहे. परंतु हा आमचा स्वतःचा बालेकिल्ला आहे, लोकं आमची आहेत, सुशिक्षित मतदार आहेत आणि कामं जी बोलतात, आमचं काम बोलतात. सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी जो काय बदल, आमूलाग्र बदल या संपूर्ण लोकसभा क्षेत्रात, कल्याण डोंबिवली महापालिकेत नाही, पूर्ण लोकसभा क्षेत्रात जो काय बदल या भले मग आम आमची युतीमध्ये युतीच्याच माध्यमातून झालेला असला तरी करणारा पाहिजे आणि ती करणारी व्यक्ती, विकास घडवणारी व्यक्ती सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब. आणि त्या जोरावर आम्ही लोकांसमोर जाणार कामं घेऊन, आणि लोकांना माहीत आहे या मतदारसंघात बदल कोणामुळे घडले ते.
म्हणजे रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष झाल्याच्या नंतर कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचा महापौर बसावा अशी त्यांची महत्त्वाकांक्षा निर्माण झाली असावी आणि म्हणून त्याच्यानंतर हे पक्षप्रवेश सुरू झाले असावे असं वाटतंय.
शंभर टक्के आम्ही भाजपवर कधीच बोलत नाही. आता जो विषय चाललाय तो रवींद्र चव्हाणांच्या अस्तित्वाच्या लढाईवर. मालवणमध्ये जे चाललंय ते त्यांचं गाव आहे, तिकडे सुद्धा ते अस्तित्वासाठी झगडतायत. ही डोंबिवली आहे, ही डोंबिवली त्यांचा मतदारसंघ आहे, तिकडे सुद्धा त्यांना अस्तित्व. माझे मत जर नगरसेवक निवडून नाही आलं तर कुठल्या तोंडाने मी भाजप समोर जाऊ, माझ्या लोकांसमोर जाऊ, हे त्यांच्या मनात चाललेली चलबल आहे. त्यामुळे ऐन कैन प्रकारे काही करून मला दुसऱ्याची मुलं पळवून मला सत्ता आणायची आहे, हे त्यांचं काम चाललेलं आहे.
तुमच्या अशा रवींद्र चव्हाणांवरच्या या टीकेवर देखील कुठे ना कुठे आक्षेप घेतला जातोय की वरिष्ठ नेत्यांवर बोलणं टाळावं, वरिष्ठ नेत्यांवर इतके प्रहार करू नये, आपली आपलं आपण ज्या पदावर आहोत त्या पदाच्या लोकांवर बोलावं असं देखील दीपेश म्हात्रे म्हणतात.
परत दीपेश म्हात्रेंचं मला सांगू नका हो, त्यांना दीपेश म्हात्रेंना सांगा प्रदेशाध्यक्षांना सुद्धा एवढ्या खालच्या पातळीवर यायला लावू नका. मी एक छोटा आहे, मान्य करतो ना, पण आज आलबेल चाललं होतं. देशात डबल इंजिनचं सरकार आम्ही बोलतो, केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे आणि आलबेल चाललंय. काल देखील विविध विकास प्रकल्पांचा एकत्र मिळून माननीय आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असो, eknath shinde असो, खांद्याला खांदा लावून विकास कामं करतायत. मग असं या कल्याण डोंबिवलीत काय घडलं की युती नको आहे? अरे युतीने चला, चार विकास कामं येतील, शहर पुढे जाईल, हे व्हायला पाहिजे, ही आमची इच्छा आहे. आता कुठे आम्ही विकासाची स्टेप चढतोय, डोंबिवलीचं नाव एवढं बदनाम झालंय, कोणामुळे झालं याचं सुद्धा जनतेला माहिती आहे. पण कुठेतरी मिळून आपण एकत्र या शहराला उभारी आणूया, या गोष्टीचा विचार व्हावा.
शेवटचा प्रश्न विचारतो, अजून काही बॉम्ब फुटणार आहेत, अजून काही सरप्राईजेस बाकी आहेत येणाऱ्या काळामध्ये, ते देखील आम्ही काही सरप्राईजेस देणार आहोत. शिवसेनेतले काही लोक आहेत, इतर देखील पक्षातले काही लोक आहेत ज्यांचा रेटा वाढलेला आहे आणि ते जर आम्ही घेतले नाहीत तर दुसऱ्या पक्षात जातील, त्याच्यामुळे आम्हाला ते घ्यावे लागतात.
मी मगाशीच बोललो त्यांना शुभेच्छा आहे, कारण शिवसेना हा एवढा भक्कम पक्ष आहे. आता पॅनल पद्धत आलेली आहे, एकेका वॉर्डामध्ये एकालाच खुश करू शकतो, एकच सक्षम उमेदवार निवडून येणाऱ्याला आम्ही तिकीट देऊ शकतो. मग उरलेले आजूबाजूचे पाच सहा लोक नाराज होतात. ही भाजपाकडे नाही आहे, कारण माननीय चव्हाण साहेबांनी इथे संघटनाच बांधलेली नाही आहे, संघटनापेक्षा पक्ष हा बांधलेला नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची ती परिस्थिती आहे. त्यांना त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की आपण ही इकडनं तिकडनं निवडून येणारी लोकं किंवा अशी लोकं आणू आणि निवडून आणू, कारण साम दाम दंडभेद हे त्यांच्याकडे आहे, आमच्याकडे काम आहेत, आम्ही कामाच्या जीवावर लोकांसमोर जाऊ आणि त्यांनी जावं साम दाम दंडभेद, त्यांना शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर कुठे ना कुठे महापालिकांचं बिगुलच आता वाजलेलं आहे आणि स्वबळावर एका प्रकारे भाजपने नारा दिल्याच्या नंतर दुसरीकडून शिवसेनेकडून देखील त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. डोंबिवली आणि कल्याणमध्ये नेमकं काय होणार हे येणाऱ्या काळामध्ये ठरेलच, मात्र त्याआधीच आता हे छोटे मोठे का होईना पण फटाके वाजायला सुरुवात झालेली आहे. कॅमेरामन हेमंतसह अक्षय भाटकर, ABP Majha, Kalyan Dombivli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.